नमस्कार, मी प्रतीक्षा आपलं स्वागत करते Crime Zone या कार्यक्रमात. आजची गोष्ट आहे मुंबईतल्या नालासोपारामध्ये राहणाऱ्या राकेशची. राकेश हा त्याची बायको रुपाली आणि मुलगी क्रिशा हिच्यासोबत राहत होता. राकेश हा तेरा वर्षांपूर्वी गावावरून मुंबईमध्ये आला होता. मुंबईमध्ये येऊन त्यांनी कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला. मुंबईमध्ये येऊन त्याने कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायामध्ये त्याने खूप प्रगती पण केली आणि मुंबईतल्या नालासोपारामध्ये स्वतःचं घर सुद्धा घेतलं. राकेशचं कुटुंब हे एक सुखी कुटुंब होतं.
या आला, बसा. टीचरचा कॉल आला होता. तुमच्या मुलीचे प्रताप बघा, पुन्हा अभ्यासात कमी मार्क्स पडले. हे ना सगळं तुमच्या लाडामुळे होतंय. पहिलं करा टीचरला कॉल.
अगं हो हो, झालं तुझं आल्यावर परत चालू झालं. अगं लेक आता घरी होती तेव्हाही तुझा हात चालू होता प्रताप, आणि आता तिकडे गेल्यावर पण तिचे प्रताप ऐकू आला मला. परत आले आले तो आराम पण करू देत नाहीयेस.
हे बघा, ते काही नाही, तुम्ही पहिलं तिला कॉल करा. तुमच्या अशा या वागणुकीमुळेच ना ती शेफारली आहे, म्हणूनच ती अभ्यास करत नाही. करा लवकर, नुसती शेफारत चालली आहे तुमची मुलगी.
काही तर करू दे मला नंबर.
हम्म
हॅलो, हां हां, मी अ, क्रिशाचा पप्पा बोलतोय. अ, क्रिशाशी बोलता येईल का मला? हा द्या ना फोन प्लीज. देत आहेत फोन ते. हॅलो क्रिशा बेटा, कशी आहेस बाळा? काय चाललंय? बरी आहेस ना? आणि खातेस ना व्यवस्थित? हा. अ, अगं मम्मी काय बोलते तुझी? हे बघ, असं करून कसं चालेल? अभ्यास केला पाहिजे. ती काय सांगते, तू अभ्यासावर लक्ष देत नाहीयेस. अभ्यासावर लक्ष देणं गरजेचं आहे. तुला माहिती आहे आम्ही कसा स्ट्रगल केलाय? अरे आज तुला शिकायला, शिक्षणाला एवढं परगावी पाठवलेलं आहे. आम्हाला आमचं शिक्षण झेपत नव्हतं आमच्या आई वडिलांना. तुझे आजी आजोबा शेतकरी होते, पण तरी सुद्धा त्यांनी मला शिकवलं, मोठं केलं. हा अगं म्हणून तर आज एवढा मोठा कॅटरसचा बिझनेस खोलू शकलो मी. आणि तुझ्या शिक्षणाचा खर्च करून तुला आम्ही असं मोठ्या शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवू शकलो. असंच तुला सुद्धा प्रामाणिकपणे मोठं व्हायला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, तरच बेटा तू एक मोठी व्यक्ती होशील आयुष्यात, आहे ना? हा, तरच आपले गोल आपण अचीव करू शकतो. दर आईशी बोल.
हॅलो, हे बघ क्रिशा बाळा, तुला जर आयुष्यात पुढे जायचं असेल ना तर तू तुझ्या बाबांकडे बघ. ते बघ ना कसे त्यांच्या कामाशी प्रामाणिक आहेत. अगदी तसंच तुला आयुष्यात अभ्यासात प्रामाणिक राहावं लागेल.
हम्म, ठीक आहे, काळजी घे स्वतःची. हम्म, करते मी कॉल तुला नंतर. काय बोललीस? बरं ठीक आहे, हा देते पप्पांकडे. काय मोठे तुझे लाडके पप्पा. घ्या.
हॅलो. काही नाही ग, तुला माहिती आहे ना तुझ्या आईची सवय. हा थोडी रागवते. तू तुझ्या पप्पांना बरोबर ओळखतेस. मी तिचा राग बरोबर शांत करेन.
हम्म,
ठेव फोन आणि काळजी घे स्वतःची. हा, आणि लक्षात घे, पुन्हा तुझी कंप्लेंट देता कामा नये. प्रॉमिस? शबास, that's my good girl. अच्छा, बाय. झालं समाधान?
हो.
आता चहा कोण देणार मला?
हम्म, बसा आणते. हॅलो, हा बोला ना राकेश.
हॅलो रुपाली. हा, आज मी जरा घरी यायला उशीर होणार आहे मला. मी जरा एका मित्राला भेटायला जाणार आहे.
कोण मित्र? कुठल्या मित्राला भेटायला जाणार तुम्ही?
हे बघ, तू जास्त आता काय विचारपूस करू नको, मी जरा जास्त गडबडीमध्ये आहे. ठीक आहे, मी आल्यावर सांगतो तुला सगळं.
हे बघा राकेश, हे ना तुमचं नेहमीच झालंय. कुठल्या मित्राला भेटायला जाणार आहात तुम्ही?
काय कंटाळा आहे.
यांचं ना हे नेहमीच झालंय, कधीच कधीच सरळ उत्तर देणार नाहीत. कुठे जात तिथे? कुठल्या मित्राला भेटायला जाणार काय माहिती.
राकेश रात्री घरी येतो असं सांगून दोन दिवस झाले तरी राकेश घरी आला नव्हता. त्यामुळे रुपाली फार चिंतेत होती. काय करावं हे रुपालीला सुचत नव्हतं. शेवटी रुपालीने पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी रुपालीची तक्रार नोंदवून घेतली. काही दिवसांनी पोलिसांना एक डेड बॉडी सापडली. त्या डेड बॉडीची शहानिशा केल्यानंतर पोलिसांना कळलं की ती बॉडी राकेशची आहे. पोलिसांनी राकेशच्या डेड बॉडीबद्दल रुपालीला कळवलं आणि पुढील चौकशीसाठी पोलीस राकेशच्या घरी पोहोचले.
साहेब.
राकेशचा कोणाशी वाद विवाद, म्हणजे कधी कोणाशी भांडण वगैरे?
नाही साहेब, राकेशचं कधीच कोणाशी भांडण झालं नाही. त्याला सगळे छान बोलायचे.
बरं, अजून काही माहिती आम्हाला राकेशबद्दल लागेल, ती आम्ही तुमच्याकडे मागू. हा, तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल.
साहेब, माझ्या मुलीचं आता कसं होणार?
हे बघा वहिनी, सावरा स्वतःला, काळजी घ्या स्वतःची. आता आपण काही नाही करू शकत, आपण फक्त राकेशच्या खुन्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे जेवढी माहिती राकेशबद्दल तुम्ही आम्हाला देऊ शकता तेवढी आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही जरा मला दोन दिवसांपूर्वी काय घडलं होतं हे जरा विस्तारितपणे सांगाल?
साहेब, दोन दोन दिवसांपूर्वी राकेशला कुठल्या तरी मित्राचा कॉल आला होता. राकेश मला बोलला त्याला तो भेटायला जातोय आणि घरी यायला उशीर होईल म्हणून तो मला बोलला.
साहेब, दोन दिवस झाले पण राकेश घरी परत नाही आला.
बरं
आणि आणि हे आता असं घडलंय साहेब.
बरं मला सांगा की राकेशला कोणता व्यसन वगैरे काही होतं का?
नाही साहेब, राकेशला कधीच कुठलंच व्यसन नव्हतं.
आणि राकेशचा कोणाशी कधी वादविवाद किंवा कोणाशी भांडण वगैरे?
नाही साहेब, राकेशचं कधीच कोणाशी भांडण झालं नाही. त्यामुळे कोणावरच आपण संशय नाही घेऊ शकत साहेब.
ठीक आहे कदम, एक काम करा, दोन दिवसांपूर्वी राकेशच्या मोबाईलवर जेवढे कॉल्स आलेत त्या सगळ्यांचे डिटेल्स काढून घ्या आणि त्याचा लोकेशन ट्रेस करा.
हो साहेब. हो साहेब.
ठीक आहे ताई, आम्ही राकेशच्या खुन्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला न्याय नक्कीच मिळेल. काळजी घ्या स्वतःची. चला कदम,
चला.
धन्यवाद.
राकेश संदर्भात रुपालीची चौकशी केल्यानंतर पोलिसांना हे कळलं की राकेश शेवटचा त्याच्या कुठल्या तरी मित्राला भेटला होता. पोलिसांनी राकेशचे कॉल रेकॉर्ड चेक केले तेव्हा पोलिसांच्या निदर्शनास आलं की शेवटचे बरेचसे कॉल एका नंबरवर गेले होते आणि तो नंबर त्यांच्या दिनेश नावाच्या मित्राचा होता आणि राकेशचा शेवटचा जो कॉल झाला तोही दिनेश सोबतच होता. म्हणूनच मग पोलीस दिनेशकडे चौकशीसाठी गेले.
मला सांगा, राकेश तुमचा मित्र होता ना?
हो साहेब.
ओके, तर तुमची आणि राकेशची मैत्री कशी होती?
साहेब, आमच्या दोघांची मैत्री चांगली होती, म्हणजे तसे आम्ही अ, शाळेतले वर्गमित्र. पण अ, साहेब, अ, राकेश बरोबर असं काही घडेल वाटलं नव्हतं, कारण मी दोन दिवस सतत त्याला कॉल करतोय पण अ, तो माझा कॉलच उचलत नव्हता.
ओके,
खूप वाईट झालं साहेब राकेश बरोबर.
हो, ते वाईट झालंच आहे, पण आम्हाला एक गोष्ट कळली की राकेश गायब होण्याआधी तो शेवटचा तुम्हाला भेटला होता.
हो.
मग त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
त्या दिवशी साहेब मी आणि राकेश बऱ्याच वर्षानंतर भेटलो. मग अ, राकेश मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेला साहेब. त्यानंतर मला राकेशबद्दल एक गोष्ट कळली साहेब.
हं?
त्याला एक अ, विचित्र वेगळा नाद होता, म्हणजे त्याला जुगाराचा नाद लागला होता साहेब.
अहो पण मी काय विचारतोय, तो तर एक बिझनेसमॅन होता, त्याचा कोणता तरी बिझनेस होता ना?
हा साहेब, म्हणजे लोकांच्या नजरेत तो असं दाखवायचा सुसंस्कृत सभ्य, पण तसा नव्हता साहेब तो, कारण त्याला जुगाराचा नाद लागला होता आणि त्यामुळे त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं साहेब.
हो? अच्छा,
हा, म्हणून त्या त्या दिवशी तो मला अड्ड्यावर घेऊन गेला. मला तर असं वाटतं त्याच्या खुनामागे त्या मटक्यावाल्याचाच हात असणार साहेब.
मटक्यावाल्याचा?
हा, मला त्याच्यावर संशय आहे.
असं का वाटतं तुला?
कारण त्या दिवशी मी आणि राकेश त्या जुगाराच्या अड्ड्यावर गेलो होतो साहेब, आणि त्या दिवशी राकेश खूप पैसे जिंकला होता आणि ते मटक्यावाल्याला बघवलं नाही. म्हणून मी सांगतोय साहेब, मला त्या मटक्यावाल्यावर संशय येतोय.
अच्छा, त्या मटक्यावाल्याचा ॲड्रेस सांगू शकता?
हो माहिती आहे ना,
दाखवा तो अड्डा.
चला दाखवतो.
चला.
दिनेशने पोलिसांना दिलेल्या माहितीवरून असं समोर आलं की राकेशला जुगार खेळायचा नाद होता. पोलिसांनी दिनेशला जिथे राकेश जुगार खेळायला जायचा ती जागा दाखवायला सांगितली आणि त्या ठिकाणी पोहोचून पोलिसांनी विचारपूस करायला सुरुवात केली.
या साहेब, तो का तो मटकेवाला ना तिथे राहतो, त्या मागच्या गल्लीत.
अच्छा, तिथे तुम्ही इथेच थांबा, आम्ही जाऊन येतो.
हा हा हा.
चला चला. अरे कुठे पळवतास? आणि मला सांग, राकेशचा खून का केलास?
राकेशचा खून? हो साहेब, राकेश बिकेशचा खून मी नाही केला साहेब.
खून नाही केलास
हां नाही, खरंच नाही साहेब.
मग पळत का होतास?
साहेब आपला मटक्याचा धंदा आहे आणि रेग्युलर छापे पडत असतात आणि अनलिगल आहे ना साहेब साहेब धंदा. आणि साहेब आपण ना तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये पाहिलंय, तुम्ही किती कडक ऑफिसर आहात ते. आपल्याला वाटलं की तुम्ही देणार मला चांगला चोप, छापा पडणार म्हणून आप, आपण बघितलं आणि डायरेक्ट पळत सुटलो.
अच्छा, मला सांग, राकेशला ओळखतोस?
हां हो साहेब.
किती वर्ष झाली? हां,
साहेब दोन तीन वर्ष झाली सर.
हम्म. राकेशबद्दल तुला काय काय माहिती?
राकेशबद्दल साहेब मला जास्त काय माहिती नाही, पण तो रेग्युलर माझ्याकडे खेळायला यायचा. नववा ना आला. राकेश भाई ऐका ना, चार पाच दिवसापासून बघतो तुमचा आकडा लागत नाहीये. मला वाटतं तुम्हाला झेपत नाही तर कशाला खेळता तुम्ही? कशाला आपला टाइम आणि पैसा वाया घालवता ना तुम्ही?
ए फुकटच्या सल्ले काय देतो रे? माझं बी बघून घेईन, तुझा धंदा सांभाळ.
तिरी आहे तिरी यावेळी.
नीट बघ ना.
अरे मी सांगतो ना तिरी आहे, नाही आहे. अरे मी तुला कशाला खोटं बोलू, तो आपला रोजचा गिऱ्हाईक आहे.
आणि कधी जिंकायचा कधी हारायचा, एवढंच माहिती आहे सर. साहेब, दोन दिवसापूर्वी ना काहीतरी वेगळंच घडलं.
काय घडलं?
म्हणजे राकेश त्याच्या मित्राला घेऊन अड्ड्यावर आला होता.
अच्छा.
तर ना राकेश जो जो आकडा लावत लाव होता ना तो आकडा त्याला लागत होता. म्हणजे ज्या ज्या आकड्यावर तो पैसे लावत होता त्या आकड्यावर त्याला पैसे लागत होते. मला वाटतं त्या दिवशी ना राकेश जवळजवळ दहा लाखापर्यंत जिंकला होता. त्या दिवशी त्याचं नशीब ना खूप जोरावर होतं साहेब.
बघ, अरे माझा चौथा आकडा पण लागला. अरे सगळंच जिंकतोय आजकाल मी. <laughs> तू माझ्याकडे लकी चॅम्प आहेस, लकी चॅम्प दिनेश.
ए बाबा, ते मटक्या बिटक्यातलं मला काय कळत नाही. तू जिंकलास ना, चल ऑल the best.
लागले पैसे, लागले पैसे लागले.
राकेश भाई, काय आज एकदम जोरात, हा नशीब एकदम जोरात बोलतोय.
हा
आज आपल्याला लुटून जाणार वाटतं.
हा,
दहा लाख रुपये जिंकलायस तू, दहा लाख.
अरे भाई मुझे पता था हवा बदलेगी <laughs> और जब हवा बदलती है ना तो सब जीतता हूं मैं. खुद पे भरोसा रखना चाहिए, स्वतःवर भरोसा ठेवला पाहिजे. <laughs> आणि हो, पुढच्या वेळी फुकटचे सल्ले देताना जरा विचार करायचा काय. चल चल बाबा.
अच्छा, म्हणजे त्या दिवशी राकेशने दहा लाख जिंकले, त्या दहा लाखासाठी तू फोन केला असतं?
नाही साहेब हो, असं आमच्या मटकाच्या धंद्यामध्ये दहा लाख रुपये कितीतरी वेळा आम्ही जिंकतो आणि हारतो. कितीतरी लोक पंधरा पंधरा वीस वीस लाख जिंकून जातात. म्हणून तर गेली दहा वर्ष हा धंदा चालवतो ना साहेब आपण.
अच्छा कदम साहेबांचा मोठा धंदा आहे, दहा वर्ष चालवत आहे.
हम्म, हो ना.
हे ठाण्या, तुला माहिती नाही कायद्याचं बंधन आहे, मटक्याचा धंदा तू चालवू शकत नाही. हा
नाही साहेब, आता मटक्याच्या धंद्यासाठी परवाना असता तर तो सुद्धा काढला असता आपण साहेब.
काढला असता, आधी तुला काढला पाहिजे. हे कदम, याला परवाना दाखवा, आत टाका याला, चला.
नाही साहेब, ऐका ना ऐका ना
लय बोलतोयस तू. हा हा, काय
साहेब, मी काय बोलतो, काय घेऊन जाऊन होत असेल तर बघा ना.
लाच देतोयस? हा, तुझ्या तर लाजच बाहेर काढतो.
साहेब साहेब ऐका ना, ऐका ना साहेब, माझा ऐका साहेब, साहेब ऐका ना साहेब, साहेब ऐका ना साहेब, साहेब.
चल.
अं, कदम, तुम्हाला काय वाटतं काय प्रकरण असावं? म्हणजे राकेशचा खून कोणी केला असावा?
साहेब, मला आहे ना मटकावाला बोलतो तर खरं वाटतंय, कारण त्या दिवशी राकेश दहा लाख रुपये जिंकला आणि ते मटक्यावाल्याने दहा लाख दिले सुद्धा.
म्हणजे हम्म हम्म.
कारण त्या दिवशी राकेशकडे दहा लाख रुपये होते, त्यामुळे कदाचित त्या दहा लाखामुळे त्याचा खून झाला असावा. कारण जिथे आपल्याला बॉडी सापडली ना तिथे आपल्याला कुठलीही अमाऊंट सापडली नाही.
बरोबर बोलताय कदम तुम्ही. जिथे आपल्याला बॉडी सापडली तिथे कुठली अमाऊंट सापडली नाही.
साहेब बोलवलं तुम्ही?
हो, हात बस.
दिनेश, माफ करा जरा, तुम्हाला आम्ही भेटायला बोलवलं इथे, पण तुमची थोडी मदत हवी होती आम्हाला.
हा बोला ना साहेब.
मला सांगा, ज्या दिवशी तुम्ही राकेश सोबत जुगाराच्या अड्ड्यावर गेला होता, हं?
हा,
त्यानंतर पुढे काय घडलं?
पुढे काय घडलं म्हणजे साहेब, त्या दिवशी आम्ही जुगाराच्या अड्ड्यावर गेलो होतो.
हं.
तो त्याच्या घरी गेला आणि मी माझ्या घरी गेलो साहेब.
नंतर?
नंतर मला काय झालं माहित नाही साहेब, तो कुठे गेला, त्यांनी काय केलं मला काहीच माहित नाही साहेब.
अच्छा, त्याचा तुम्हाला कॉल वगैरे काही आला नव्हता?
नाही साहेब, त्याचा कॉल वगैरे मला काहीच आला नाही साहेब.
नंतर तुम्ही त्याला कॉल ट्राय केला होता?
नाही साहेब, त्यानंतर मी त्याला कॉल ट्राय नाही केला साहेब.
नाही केला.
मला वाटलं तो घरीच गेला असेल साहेब.
ओके, ठीक आहे, निघू शकता तुम्ही. धन्यवाद.
ओके साहेब, येतो साहेब.
हं. आणि हो,
बोला.
पुढे गरज लागली तर आम्ही तुम्हाला नक्की बोलवून घेऊ. हं?
नक्कीच साहेब, नक्की बोला.
त्यामुळे शहर सोडून जाऊ नका कुठे.
हो साहेब, तसंही राकेश माझा मित्रच होता.
हं? कळतंय आम्हाला ते.
हा साहेब, thank you साहेब.
निघू शकता तुम्ही. हं?
हा.
कदम, याच्या मागे कोण आहे नक्की काय कळत नाही. मटक्यावाला हे अजून कोणी, त्याचा क्लू आपल्याला अजूनही मिळालेला नाही. जाऊ द्या, गाडी चालू करा, पोलीस स्टेशनला जाऊया.
पोलिसांनी केलेल्या चौकशीवरून पोलिसांना हे तर कळलं की खून हा दहा लाख रुपयांसाठी झाला होता, पण तो नेमका कोणी केला होता हा प्रश्न अजून पोलिसांसमोर उभाच होता. पोलिसांचा तपास कसून सुरू होता, पण पोलिसांच्या हातात काहीच सापडत नव्हतं. मग पोलिसांनी दिनेशची चौकशी करायला सुरुवात केली, तेव्हा पोलिसांच्या हातात एक धागा सापडला. दिनेशने कोणाकडून तरी कर्ज घेतलं होतं. मग ज्याच्याकडून दिनेशने कर्ज घेतलं होतं त्याच्याकडे पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली.
साहेब, मी कांतीलाल जेटिया.
कांतीलाल जेठिया, ओके.
हो,
आम्ही असं ऐकलंय की तुम्ही लोकांना कर्ज वगैरे देता.
खरं आहे साहेब. कारण कसं असतंय की मी लोकांना कर्ज देतो, त्यांच्याकडून मला व्याज मिळतं, कारण मी लायसन्स होल्डर आहे. त्यामुळे मला कर्ज देणं आणि घेणं हा तर माझा व्यवसाय झाला. आणि मुख्य म्हणजे काय असतं की गरजवंत जे असतात ना त्यांना मी कर्ज देतो आणि त्यांच्याकडून जेव्हा मला व्याज मिळतं ना तेव्हा मी समाधानी होतो, कारण हा आपला पिंडच आहे ना.
अच्छा,
हं.
तुम्ही दिनेशला ओळखता?
हो, चांगला ओळखतो त्याला मी.
मला सांगा, तुम्ही दिनेश आणि तुमच्यामध्ये काय संबंध आहे? म्हणजे तुम्ही दिनेशला कधी कर्ज वगैरे दिलं होतं का?
हो, दिनेशला मी पाच लाखाचं कर्ज दिलं होतं. पण झालं कसं माहिती आहे साहेब, की पाच लाखाचं कर्ज देऊन सुद्धा त्या माणसाने मला खूप त्रास दिला हो. अहो, जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो तेव्हा ती मदत परत करणं हे त्याच्यामध्ये नव्हतं, त्याच्या स्वभावातच नव्हतं. आणि मी आठ महिने झाले तरीसुद्धा तो मला कर्ज देत नव्हता, टोलवाटोलवी करत होता. अहो अहो त्यांनी जे चेक दिले होते ना ते सुद्धा बाउन्स झाले. मग शेवटी मी ठरवलं की ह्याला लिगल नोटीसच द्यायची, म्हणून मी त्याला लिगल नोटीस म्हणून धमकी दिली. मग शेवटी त्याने काय केलं माहिती आहे साहेब? त्याने एका माणसाला माझ्याकडे घेऊन आला. कशाला? तर मला समजवायला.
काय?
हा,
एखाद्या माणसाला घेऊन आला.
हो,
मला सांगा, जो व्यक्ती दिनेश तुमच्याकडे घेऊन आला त्याचं नाव काय होतं?
हा, तो माणूस म्हणजे राकेश.
राकेश.
हो.
अच्छा, बरं. राकेश आणि तुमच्यामध्ये त्यावेळी कोणतं संभाषण झालं होतं?
तो जेव्हा राकेशला माझ्याकडे घेऊन आला ना साहेब, त्यावेळी.
अहो कांती भाई, हो समजून घ्या ना, आपल्याकडे पैसा नाही. हा हा बघा माझा मित्राला, ये ये बस बस बस.
काय रे, एवढ्या तातडीने बोलवून घेतलंस?
अरे यार काय सांगू यार, विषय तसा आहे ना.
हा.
हे बघ, यांना भेट, हे कांतीलाल.
अच्छा.
हा, मी यांच्याकडून पाच लाखाचं कर्ज घेतलंय आणि आता मला ते फेडता येत नाहीये.
हा.
लय बेकार माणूस आहे. हा, आपला जीव पण घेऊ शकतो.
हा
हा
हा, नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव म्हणाला तुमचं?
कांतीलाल जेटिया.
कांतीलाल जेटिया साहेब. किती पैसे घेतले अरे तुमच्याकडनं?
किती पैसे घेतलेत? पाच लाख घेतलेत.
काय, पाच लाख रुपये?
मग त्यात हसण्यासारखं काय आहे? पाच लाख घेतलेत म्हणजे घेतलेत.
काय कांतीलाल भाई, पाच लाख रुपयासाठी कोण जीव घेतो का कोणाचा?
हा
येईल पैसे देईल तुम्हाला. हा.
देऊन टाकेल.
हा.
अरे द्यावंच लागेल त्याला, ते सुद्धा व्याजासकट द्यावे लागतील पैसे, समजलं काय? नाही दिले ना तर काय करेन तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला माहिती आहे काय मी कोण आहे ते? अंडरवर्ल्डशी आमची ओळख आहे. तुम्हाला कधी उचलेन आणि कधी कुठे टाकीन ना हे कळणार सुद्धा नाही, समजलं काय? कोणाशी पंगा घेत आहे? हा, जशी मी तुम्हाला साधा दिसतो ना, पण लय सोदा आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. पैसे मला चोख पाहिजेत, पाच लाख, आणि जे काय व्याज होतं ना ते सगळं मला पाहिजे. हा, काय नाव आहे माझं माहिती आहे ना? कांतीलाल जेटिया. हा, मला पैसे पाच लाख पाहिजे म्हणजे पाहिजे, समजलं काय? हा.
अरे तू टेन्शन नको घेऊ यार, होईल सगळं, होईल हळूहळू सगळं. हे बघ, तुला माहिती आहे ना माझा कॅटरिंगचा बिझनेस आहे, पण त्याच्याबरोबरच मी आणखी एक काम करतो आणि त्याच्यामध्ये कधी कधी मी पैसे गमवतो आणि कमवतो सुद्धा.
हा, काय बोलतो?
हा, तुला मी अशाच एका ठिकाणी घेऊन जाणार एक दिवशी. त्या ठिकाणाला मटका असं म्हणतात.
पण साहेब, त्याच्या बाबतीत मला एक विचित्रच गोष्ट वाटली, ती म्हणजे ज्या दिवशी मी त्याला धमकी दिली होती ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी एका माणसाने पाच लाखाचं पूर्ण कर्ज क्लोज करून टाकलं, म्हणजे कर्जातून मुक्त झाला.
म्हणजे ज्या दिवशी राकेशला दिनेश तुमच्याकडे घेऊन आला होता त्याच्या दुसऱ्याच दिवशी दिनेशने तुमचं सगळं कर्ज नील केलं, तेही व्याजासकट.
हो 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 सगळं सगळं.
जे याचा अर्थ दिनेश.
हम्म. आता उरलेली गोष्ट आपल्याला दिनेशच सांगेल. कदम, तो दिनेश कधी येणार आहे?
हा साहेब, बोलवणं पाठवलंय, येईलच इतक्यात.
ठीक आहे.
तो बघा आलाच.
हम्म?
हा काय
काय झालं साहेब? म्हणजे असं मला बोलवून घेतलं तुम्ही?
का बोलावून घेतलं?
हा साहेब,
कदम काय विचारतोय बघा, का बोलावून घेतलं?
म्हणजे
शाण्या, बऱ्या बोलानं बोलतोयस की सांगू तुझी हिस्ट्री? हा, आम्हाला सगळं कळलेलं आहे. तू कांतीलाल नावाच्या एका इसमाकडून कर्ज घेतलं होतं आणि त्या व्यक्तीने तुझ्याकडे कर्ज परत मागितलं, पण तुझ्याकडे त्याच्याकडे द्यायला पैसे नव्हते. आणि त्या दिवशी राकेश जुगारात जिंकला. तू राकेशकडे पैसे मागितले, त्याने तुला दिले नाहीत आणि म्हणून तू त्याचा खून केलास. हं?
साहेब काय बोलता तुम्ही? म्हणजे मला कळत नाही साहेब.
हा कदम,
डावपेच खेळतो आपल्याशी, डावपेच खेळतोयस. सरळ सरळ सांगतोस की दाखवू आमचा पोलीस खाक्या.
म्हणजे
बोल, का मारलास राकेशला?
साहेब भाऊ मी नाही मार साहेब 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 सांगतो सांगतो साहेब सांगतो ऐका, मीच मारलं राकेशला, म्हणजे त्याचा खून मीच केला साहेब.
बोल, खून का केलास?
कारण माझ्यावर कर्ज झालं होतं साहेब पाच लाखाचं, आणि त्या कांतीलालचे पैसे मला फेडायचे होते. मी खूप प्रयत्न केला साहेब, पण मला काही करून ते पैसे फेडता आले नाहीत साहेब. पण त्या दिवशी मला राकेश भेटला साहेब आणि त्या जुगाराच्या अड्ड्यावर घेऊन गेला आणि रा, रा, राकेश तिथे खूप पैसे जिंकला, दहा लाख रुपये जिंकला साहेब. आणि मग आम्ही दोघंही दारू प्यायला गेलो साहेब. मग मी त्याला म्हणालो, अरे राकेश मला मदत कर, माझ्यावरती कर्ज झालेलं आहे, मला एक पाच लाखाची मदत कर साहेब. पण तो विसरला साहेब, मी त्याच्यावर उपकार केले होते साहेब, ते दिवस विसरला तो साहेब.
आणि मला ग- तो शि- शिव्या घालू लागला साहेब. मग आप- आपलं डोकं सणकलं साहेब, आपलं डो- मग मग आपण ठरवलं त्याला संपवायचं. मग आपण साहेब त्याचा खून केला आणि सगळे पैसे आपण घेतले साहेब. आणि कसं कांतीलालचे पण पैसे फेडले आणि बाकीचे पैसे आपल्याला ठेवले, कारण परत कधी आपण कर्ज घेतलं तर परत आपल्याला देता येतील ना साहेब. <laughs> आपणच मारला साहेब त्याला, हा, आपणच मारला राकेशला साहेब.
मित्रा, कलंक आहेस रे तू मैत्रीवर. एका चांगल्या मित्राचा जीव घेतलास. आता ना तुला चांगलीच शिक्षा भोगावी लागेल.
हम्म.
कदम, घेऊन जायला लावा खडी फोडायला.
साहेब साहेब ओ साहेब काहीतरी.
चल चल, Live वाला चल.
कदम न्या.
पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं. पोलीस राकेशच्या गुन्हेगारांपर्यंत अखेर पोहोचले. राकेशच्या खुनाबद्दल दिनेशवर कठोर कारवाई देखील झाली. लोभ म्हणजे माणसाच्या इच्छांची अतिरेकी भावना. जास्तीचा लाभ, संपत्ती किंवा पैसा मिळवण्यासाठी माणूस कधी कधी स्वतःची मूल्य विसरतो. लोभ माणसाला असंतोषी बनवतो आणि त्यातूनच घडतात ते म्हणजे गुन्हे. त्यामुळे अति लोभ करू नका आणि आपल्याकडे असलेल्या गोष्टी समाधानी राहा. मी प्रतीक्षा आता तुमची रजा घेते. तर सज्ज रहा, सतर्क रहा, सावध रहा आणि पाहत रहा Crime Zone.